नमस्कार मंडळी मंडळी प्रथमतः रॉयल नाद यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष असं स्वागत करत आहे. मंडळी, आज भव्य बैलगाडा शर्यत मैदान पार पडत होतं आणि सुंदर असं मैदान पार पडलं डोरलेवाडी इथे. आजच्या डोरलेवाडी या मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका लाखो दिलो की धडकन दशम हिंद केसरी बकाडॉन आजच्या डोरलेवाडी या मैदानामध्ये पळाला. बकासूरचा पेहराव होता पक्षा. पक्षा आणि बकासूर अगोदर गटाला पळाले. डोरलेवाडी या मैदानामध्ये सुट्टा गट पास केला आणि त्यानंतर सेमीसाठी प्रवेश केला. सेमी कर सेमी क्रमांक सहामध्ये बकासूरची आणि पक्षाची गाडी लागली. असं वाटत होतं की आज फायनलचा गुलाल नक्कीच घेईल, कारण की गटाला तुफान स्पीड लागला होता बकासूरच्या आणि पक्षाच्या गाडीला. पण कालांतराने आजच्या डोरलेवाडी या मैदानामध्ये बकासूरचा आणि पक्षाचा सेमीलाच पराभव झाला. तर मंडळी, पराभव नक्की काय कसं काय झाला? शंभर टक्के आज कारणामुळे बकासूरचा आणि पक्षाचा सेमीला पराभव झाला आजच्या डोरलेवाडी या मैदानामध्ये. तर बघूया कशामुळे झाला, तर चला. तर मंडळाच्या डोरलेवाडी या मैदानामध्ये बकासूरचा शंभर टक्के याच कारणामुळे पराभव झाला. म्हणजेच सेमी क्रमांक सहामध्ये गाडी पळत होती बकासूरची आणि पक्षाची डोरलेवाडी या मैदानामध्ये. पण पुढच्या रानाला बकासूरला जो काय म्हणजे आपण प्रत्येक हा नंदी प्रत्येक टॉपचा असतोय, पण बकासूरला चांगला पुरणारा नंदी मैदानामध्ये पाहिजे. सेमीला बकासूरला पुढच्या रानामध्ये जो पक्षा नावाचा बैल होता तो बकासूरला कत्तईच पुरला नाही. नक्कीच पुढच्या रानाला जर बकासूरला पुरणारा आज बैल जर असता तर शंभर टक्के सेमी क्रमांक सहाचा निकाल डोरलेवाडी या मैदानामध्ये आपल्याला वेगळा बघायला मिळाला असता. शंभर टक्के फायनलला प्रवेश केलाच असता बकाडॉनने, फक्त बैल पुरायला पाहिजे होता. बकासूरचं एकच वैशिष्ट्य ह्या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये, बकासूरला जर बैल जर पुरला तर शंभर टक्के त्या मैदानामध्ये बकासूर मार खातच नाही. त्याचप्रमाणे आजच्या मैदानामध्ये बकासूरला सेमीला बैल पुरला नाही पक्षा, त्यामुळेच कालांतराने बकाडॉनची देखील हार झाली. नक्कीच येणाऱ्या मैदानामध्ये बकासूर हा चांगला त्याच जोशात आणि त्याच ताकदीने कॉमबॅक करताना दिसेल. तर म्हणजे तुम्हाला काय वाटतं आजच्या पराभवाबद्दल बकासूरच्या? बकासूर तर दररोजच मैदानामध्ये गुलाल मिळवतोच, एक कदाचित एखाद्या अर्ध्या मैदानामध्ये बकासूरला बैल नाही पुरल्यावर पराभव होतोच. ह्या बैलगाडी शर्यत क्षेत्र हे हारजीत होतच राहते. आता जयंत केसरी मैदानामध्ये बकासूरने चांगलाच जलवा केला तिथे, पण येणाऱ्या मैदानामध्ये बकासूर नक्कीच त्याच ताकदीने कॉमबॅक करायला तयार आहे. तर तुम्हाला काय वाटतं आजच्या पराभव पराभवाबद्दल ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि येणाऱ्या मैदानामध्ये बकासूरला खूप साऱ्या शुभेच्छा. बकासूर पुन्हा त्याच ताकदीने कॉमबॅक करेल हीच अपेक्षा करतो. चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.